जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील पंचायत समितीपासून ते काकाच्या ढाब्यापर्यंतच्या येणाऱ्या उड्डाणपुलावर खड्ड्यांचे साम्राज्य, खड्डे वाचवण्याच्या प्रयत्नात होत आहेत अपघात, पालिका प्रशासनाचे खड्ड्यांच्या समस्येकडे दुर्लक्ष, नागरिकांनी उड्डाणपुलावरील खड्डे दुरुस्त करण्याची मागणी केली आहे. नंदुरबार शहरातील पंचायत समितीपासून ते काकाच्या ढाब्यापर्यंत येणाऱ्या उड्डाणपुलाला पुलाच्या मध्यापासून ते काकाच्या ढाब्यापर्यंतच्या पूर्वेकडील भागातील रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे तयार झाले असून, या खड्ड्यांसंदर्भात नंदुरबार शहरातील प्रवासी वर्ग तसेच सुज्ञ नागरिकांकडून पालिका प्रशासनाकडे वारंवार खड्डे भरण्याबाबत मागणी करण्यात आली असून, मागील गेल्या कित्येक महिन्यापासून या उड्डाणपुलावरील खड्ड्याच्या बाबतीत निदर्शनास आणून देखील पालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत आहे. तर या उड्डाणपुलावरील खड्ड्यांमधून वाहन चालवताना वारंवार प्रवाशांना अपघाताचा सामना देखील करावा लागत आहे. तरी याकडे पालिका प्रशासनाने जाणीवपूर्वक लक्ष देऊन उड्डाणपुलावरील मध्यवर्ती ठिकाणापासून ते काकाच्या ढाब्यापर्यंतच्या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करून खड्डे बुजवण्यात यावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. भविष्यात जर मोठा अपघात होऊन यात कोणी मृत्युमुखी झाल्यास या जबाबदार कोण, असा देखील प्रश्न जनसामान्यातून उपस्थित होत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.